नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24, बातम्या अहमदनगर जिल्ह्यातील.
आमदार संग्राम जगताप यांच्या स्वागतासाठी नालेगाव ग्रामस्थ एकवटले. शिवसेना उबाठा गटाचे नगरसेवक गणेश कवडे यांचा आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा. केलेल्या विकास कामावर नागरिकांचा विश्वास. आमदार संग्राम जगताप. नगर. अहिल्यानगर विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार आमदार संग्राम जगताप यांनी प्रभाग क्रमांक 13 मधून प्रचारार्थ विकास यात्रा काढत नागरिकांच्या गाठीभेटी घेतल्या. यावेळी नालेगाव ग्रामस्थ आमदार संग्राम जगताप यांच्या स्वागतासाठी एकवटले होते. ठिकठिकाणी दारासमोर रांगोळी काढून महिला औक्षण करत होत्या. नागरिक यावेळी फुलांचा वर्षाव करत फटाक्यांची आतिषबाजी करत होते. नालेगाव ग्रामस्थ पहिल्यांदाच आपसातले गटतट बाजूला ठेवून आमदार संग्राम जगताप यांच्या निवडणुकीसाठी एकत्र आलेले पाहावयास मिळाले. शिवसेना उबाठा गटाचे माजी नगरसेवक गणेश कवडे यांनी विकासाच्या मुद्द्यावर आमदार संग्राम जगताप यांना पाठिंबा दिला. यावेळी माजी उपमहापौर गणेश भोसले, दीपक सूळ, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अनिल शिंदे, स्थायी समितीचे माजी सभापती किशोर डागवले, संभाजी लोंढे, दत्तात्रय मुदगल, अजय चितळे, नरेंद्र कुलकर्णी, महेश लोंढे, मयूर बोचुघोळ, रवी दंडी, कैलास दळवी, गणेश शिंदे, रणजित परदेशी, मयूर जोशी, काका शेळके, शांताराम राऊत, मुकुंद वाळके, सुहास पाथरकर, नाना देवतरसे, पिंटू पठारे, नितीन डागवाले, सागर गोरे, सुभाष दारवेकर, गोरख पडोळे, उदय अनभुले, गोपाळ वर्मा, बाळासाहेब गायकवाड, बाळासाहेब शेळके, भास्कर कवडे आदीसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या 30 ते 35 वर्षापासून नगर शहरामध्ये एक हिंदुत्व शिवसेनेच्या माध्यमातून या ठिकाणी रुजलं गेलं होतं आणि यावेळेस विधानसभेला शिवसेनेला ही जागा न मिळाल्यामुळे शिवसैनिकांमध्ये प्रचंड अस्वस्थता आहे. त्यातलाच मी एक शिवसैनिक आहे. संपूर्ण आयुष्य शिवसेनेत घातलं आणि भविष्य देखील शिवसेनेतच राहणार. परंतु या ठिकाणी गेल्या 5 वर्षापासून जो संग्राम भैयांचा विकास पाहतोय, 400 ते 500 कोटी रुपये त्यांनी या नगर शहरासाठी आणले. आपण सर्वजण पाहतात की कशा प्रकारचा विकास ते या नगर शहरात करतायत. ठिकठिकाणी रस्त्याचे कामं, ड्रेनेज लाईनचे कामं, उद्यानांचे कामं, मोठ्या प्रमाणात निधी या ठिकाणी त्यांनी आणलाय.
आणि एक विकासाला साथ म्हणून मी या ठिकाणी पक्षातील माझा हा वैयक्तिक निर्णय आहे, या ठिकाणी आपण विकासाबरोबर राहिलं पाहिजे म्हणून मी या ठिकाणी मान्य आमदार संग्राम भैया जगताप यांना या ठिकाणी जाहीर पाठिंबा देण्यासाठी, त्यांचं स्वागत करण्यासाठी या ठिकाणी थांबलेलो आहे. आणि भविष्यात देखील विकासाबरोबरच सर्व नागरिकांनी राहावं अशी मी सर्वच नगरच्या नागरिकांना मनापासून हात जोडून विनंती करतो. आणि या ठिकाणी संग्राम भैया भरपूर मताधिक्याने, प्रचंड मताधिक्याने या ठिकाणी विजयी होतील यात तीळ मात्र शंका नाही. विश्वास जुना आणि संग्राम भैया पुन्हा.
जनता पार्टी शिवसेना राष्ट्रवादीचे अधिकृत उमेदवार श्री संग्राम भैया जगताप यांच्या प्रचाराच्या निमित्तानं आज आमचे गणेशजी भोजले असतील, आमचे मित्र मार्गदर्शक आमचे किशोरजी डागोळे साहेब असतील आणि आज नव्यानं आज नगरमध्ये आज पाहतोय की आज कवडेजी यांनी आपल्याला सपोर्ट केला आहे. तर निश्चितपणानं येत्या 20 तारखेला आपण सर्व सुज्ञ मतदार बंधू भगिनी एवढंच माझं कळकळीची विनंती की आज आपण पाहतोय की देशात नरेंद्रभाई मोदी असतील, राज्यात एकनाथभाई शिंदे असतील, त्याचबरोबर देवेंद्रजी फडणवीस साहेब असतील व आमचे अजितदादा पवार, या सर्वांनी जे आज राज्यामध्ये जे विकासाचे जे आपण डेव्हलपमेंट पाहतोय ती दिवसेंदिवस वाढत चालली आणि प्रगतीच्या मार्गावर आपण आता चालू आहे. आणि आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे आणि या तरुणांच्या देशाला जी योग्य दिशा दिली पाहिजे, या योग्य दिशेसाठी आज आपल्या नगर शहरातून आपल्याला संग्राम भैया यांना भरपूर म्हणजे अनेक हजारो मतांनी या ठिकाणी निवडून द्यायचे. त्यासाठी आज आपले सर्व मित्र परिवार या ठिकाणी सर्व कार्यकर्ते या ठिकाणी जमलेत. तर मी माझ्या निश्चितपणे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं एवढंच गरज देतो की आमची भारतीय जनता पार्टी पूर्णपणे सक्रियपणे या ठिकाणी आज पूर्ण काम करते आणि संपूर्ण ताकदीने या ठिकाणी संग्राम भाईच्या आम्ही पाठीशी उभे आहोत. निश्चितपणानं येणाऱ्या 20 तारखेला आपण सर्वांनी सुद्धा मतदारांनी सकाळी उठून लवकर 7 ते संध्याकाळी 6 वाजेपर्यंत या ठिकाणी मतदान करायचं आहे आणि संग्राम भाई या ठिकाणी आपण निवडून द्यायचं आहे. आणि तमाम जिल्हावासियांना पण माझी विनंती की महायुतीच्या आपण पाठीशी उभं राहावं, जेणेकरून उद्याचं भविष्य आपल्या तरुणांचं हे चांगलं देशाच्या नरेंद्रभाई मोदी यांच्या हाती दिलेलं आहे. त्यामुळे निश्चितपणानं जशी आपण लोकसभा त्यांच्या हाती दिली आहे, तर या ठिकाणी महायुतीच्या हाती आपण ही सत्ता द्यावी एवढी त्या ठिकाणी आपल्या कळकळीची विनंती करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.